चोवीस नोव्हेंबरचा शतपावलांचा दहा मिनिटांचा व्हिडिओ बनवतोय. टायमर लावलेला आहे, आपण दहा मिनिटाचं चालू केलं आहे. दररोज आपण संध्याकाळी जेवणानंतर लगेच झोपू नये, एकाच ठिकाणी बसू नये म्हणून शतपावलांचा व्हिडिओ बनवतोय आणि त्यामध्ये आहाराबद्दल, व्यायामाबद्दल माहिती सांगतोय आणि रोज नवीन नवीन काहीतरी मुद्दा जसा समजेल तसा आपण मुद्दा सांगत असतोय. त्या मुद्द्यावरून जेणेकरून आपला समज गैरसमज दूर व्हावा की वजन आणि पोट कमी करण्यासाठी कोणतंही प्रोडक्ट खावंच लागतं असं काही नाही. आपण घरातलंच खाऊन आपलं वजन, आपलं पोट कमी करू शकतो, शंभर टक्के शकतो आणि तेच खरं आहे. तर तुम्ही कोणतेही प्रोडक्ट हे तात्पुरतं खाणार आहे, ते बंद केलं तर परत त्याचा परिणाम काय होणार? ते बंद केलं, खायचं बंद केलं, मग परत पुन्हा घरातलं खाणार आहे की नाही? का कायमचं घरातलं पण बंद आणि पुन्हा प्रोडक्ट पण ठीक आहे थांबवलं, मग काहीतरी पोटाला दुसरं द्यायला पाहिजे ना आहार, तो आपल्या घरातलाच द्यायला पाहिजे ना. मग घरातलं खाऊन पोट आणि वजन कमी पण करता येतं, वाढलं असेल तर ॲक्च्युली ते बघायची गरजच नसते. तुम्ही फक्त घरातलं खावा आणि व्यायामात सातत्य ठेवा आणि दिवसभरामध्ये हालचाली ठेवा. दिवसभर व्यायाम करा म्हणत नाही मी, एक तास झाला की काहीतरी एक मिनिट, तीस सेकंद, चाळीस सेकंद, पन्नास सेकंद हालचाली करा की जेणेकरून एका ठिकाणी फॅट साचून राहणार नाही. हा आपला सर्व साधा, एकदम साधा सिंपल फंड आहे. आता राहिला विषय घरातलं काय खायचं आणि कसं खायचं, तर भाकरी खायची आहे, भात खायचा आहे, चपाती खायची आहे, चहा प्यायचा आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी प्रमाणात करायच्या. आता भाकरी, भात, चपाती ह्याच्याबरोबर जी आपली आमटी, आपण ग्रामीण भागातले असेल तर कालवण म्हणतो, सुशिक्षित जरा असतील ते भाजी म्हणतील, तर ह्यापैकी ते प्रोटीनयुक्त पाहिजे आहे. चपाती, भाकरी आणि भात ह्यासोबत प्रोटीनयुक्त भाजी, आमटी, कालवण हे काय आपण म्हणतो ते, हे फक्त प्रोटीनयुक्त पाहिजे. मग आता आपण ह्याच्यात प्रोटीनयुक्त काय खाऊ शकतो? तुम्ही कडधान्य सर्व प्रकारचे खातायच, कोणतंही एखाद्याचं कडधान्यामुळे, एखाद्या समजा उदाहरणार्थ तूर खाल्ली तर पित्त होतंय, तूर खाऊ नका ना, बाकीची कडधान्य भरपूर आहेत. आपण बरोबर त्या तुरीच्या नावाखाली बाकीची कडधान्य पण काय खात नाही. कडधान्य, डाळी हे त्याच्याबरोबर घ्यायचं आहे. आणि जर अंडी, चिकन, मांस खात असाल तर हे शंभर टक्के ह्याच्यात भरपूर रिच प्रोटीन आहे. पण आपण सगळं उलटं करतो. चिकन घेतलं की चिकनपेक्षा रसा जास्त घेतो, रसा जास्त पितो, रस्या रसाच जास्त खातो. शंभर ग्रॅम चिकन खाल्लं पीस तर पंचवीस ग्रॅम प्रोटीन मिळतं. आपलं उलटं होतंय. ह्या साध्या साध्या फक्त गोष्टीकडे लक्ष दिलं तर ते कसं खायचं, कसं काय नाही खायचं हे लक्षात आलं की तुम्हाला कोण मग तुम्हाला म्हणजे बाहेरची नवीन प्रोडक्टवाले काय लागणार नाहीत.
वजन कमी करा, पोट कमी करायला. ह्याच्यावरून तुम्हाला एकदा बॉडीला काय पाहिजे आपलं हे कळालं की परत लय सोपं आहे, काय अवघड नाही. फक्त व्यायामाला मात्र व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, कारण हालचाली झाल्या तरच तुम्हाला चांगलं व्यवस्थित शरीरातल्या व्याधी ह्या कमी होणार आहेत, शरीर व्यवस्थित चालणार आहे, रक्तप्रवाह चांगला होणार आहे, तुमच्या श्वासोच्छ्वास चांगला होणार आहे, पोटाच्या सगळ्या व्याधी म्हणजे चयापचय संस्था चांगली राहणार आहे, मेटाबॉलिझम. तुम्ही जसं जसं हालचाली कराल तसा तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के चांगला येणार आहे. खायचं तर आपलं घरातलं खायचंच आहे. दिवसभरामध्ये तीन ते साडेतीन लिटर अंदाजे पाणी प्यायचं आहे. साध्या साध्याच गोष्टी आहेत या. फक्त आपण त्याला कसं करायचं काय करायचं हे लोक सांगत नाहीत. सगळं आपल्यापाशी आहे, आपल्या घरात आहे. बरं, व्यायाम करायला तर कुठे काय तुम्हाला सांगितलं दोन तास कंटिन्यू व्यायाम करा, अजिबात नाही. सकाळी दहा मिनटं, दहा मिनिटाचं वीस मिनटं करा, वीस मिनिटाचं तीस मिनटं करा, पण सकाळी दोन तास केला आणि परत आठ तास कंटिन्यू बसलाय उपयोगाचं नाही. कारण तुम्ही आठ तास कंटिन्यू बसून राहिलाय, मग तिथं काय होणार आहे बघा. कोण चार तास कोण पाच तास राहते बसून, नंतर परत त्याचा परिणाम तसाच, जाडी वाढणार, फॅटचं पर्सेंटेज वाढणार, फॅटचं प्रमाण वाढणार आहे. आणि मग परत आपण कोणतरी औषधवाले प्रोडक्टवाले तात्पुरतं बघणार, ते पैसे घातल्यानंतर परत आणखी तोच रिझल्ट, ते बंद झालं की पुन्हा आहेच तसं जायचं ते. त्यामुळे तुम्ही जेवण झालं की एका ठिकाणी बसून पुन्हा ते फॅटमध्ये घालवायला नको म्हणून आपण हा शतपावलांचा दररोजचा व्हिडिओ बनवतो. आता काल मी मला वाटतं हां शनिवार रविवार आपल्या ह्यावेळेस फक्त चुकलं म्हणजे बावीस तेवीस तारखेला, कारण आम्ही हरिश्चंद्रगडाला गेलो होतो. हरिश्चंद्रगडावरती नेटवर्कच नाही, रेंजच नाही, त्यामुळे तिथं व्हिडिओ अपलोड करता आले नाहीत. त्यामुळं क्षमस्व. आपण काय जाणून बुजून जिथं तरी जाताना हरिश्चंद्रगडावरती जाताना मध्ये मध्ये मला जिथं जिथं आम्ही गाडी थांबवली तिथं मी व्हिडिओ बनवून टाकत होतो. फक्त काय तुमचं पण सातत्य राहावं, कारण कसं आहे जर तुम्हाला सारखंच दिसायला लागलं की नाही होणार असं करायला पाहिजे, हे सोपं आहे, हे केलं पाहिजे, सोपं आहे, घरातलं खायचं आहे सोपं आहे, उपाशी बसायचं नाही, खायचंच आहे सोपं आहे, ह्या गोष्टी सोप्या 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 अशा वाटत जातील त्यावेळेस तुम्हाला त्या सवय लागून राहतील. आणि एकदा का सवय लागल्या की एक नंबरच, परत कशाला काय लागतंय. ती सवय फक्त सातत्याने ठेवायची आहे आणि ती सातत्य ठेवण्यासाठी मी आहेच की तुम्हाला. बरं, एक तास झाला की तीस सेकंद, चाळीस सेकंद, पन्नास सेकंद, साठ सेकंद, म्हणजे एक मिनिटात एवढंच आपण कमी कमी कालावधीत हालचाल करून घेतोय. फक्त तुम्ही एक पाऊल उचला, बाकीची पावलं कशी उचलायची काय करायचे दाखवतोच. अजिबात त्या वजनाकडे बघू नका, पोटाकडे बघू नका, सांगतो तेवढं थोडं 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 फॉलो करत राहा. आणि एकदा का तुम्ही ह्या प्रोसेसमध्ये आला की तुम्हाला कळते अरे काय सगळं सोपं आहे, सगळ्या सोप्या गोष्टी आहेत. फक्त करायची उमेद ठेवा.
कितीही वजन कितीही किलो असू द्या, कितीही म्हणतो मी, अजूनपर्यंत आपण आहोत ना, मग त्याच्यावरती फक्त ॲक्शन घेत नाही म्हणजे आपण चुकतोय. फक्त ॲक्शन घ्यायची आहे ते म्हणजे हालचाली करायचं आहे आणि काय खायचं काय नाही खायचं ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. उपाशी बसू नका. बरं बरं मी सांगतो, समजा साईड इफेक्ट काय तर झाला माझ्या सांगण्यावरून, मी तर म्हणतो उपाशी बसायचं नाही, खायचं आहे. मग पोटात तुम्हाला घास म्हणजे जिथपर्यंत जातंय पोटात भूक आहे तोपर्यंत खाणार ना, त्याच्यावरती तर मी म्हटलेलं नाही कुचून खावा. त्यामुळे साध्या गोष्टी आहेत, असा काही प्रॉब्लेम नाही. आणि खातोय आणि आपण बर्न करतोय, मग तुम्ही न्यूट्रिशन पण बॉडीला द्यायला पाहिजे ना. साध्या साध्या गोष्टी सर्वसामान्य पाक आमच्या शेतकरी कुटुंबातील सुद्धा सगळ्या लोकांना जे गरजू आणि हाय लेवल क्लास वन अधिकारी असतील त्यांना सुद्धा ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी कॉमन आहेत शरीराबद्दल. शरीराला असं शरीर म्हणत नाही ह्याच्याकडे वेगळं त्याच्याकडे वेगळं ह्याला वेगळं त्याला वेगळं, असं काही म्हणत नाही. आपण आपली जशी लाईफस्टाईल बदलत जातोय तसं ते चेंज होत जातंय, बाकी काय नाही. त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. सगळे आपण मा म्हणजे मनुष्य ही ही आपण फक्त लक्षात घ्यायला पाहिजे. मग तुम्ही काय करताय, तुमचं काय व्यवसाय बिझनेस आहे, काय करताय हे ह्याचा नंतरचा विषय आहे. तुम्हाला हालचाली ह्या केल्याच पाहिजेत. तुम्ही भले कोणीही असा कोणीही असा, आपल्याला हालचाली करायलाच पाहिजेत. आणि जे खाणं आहे त्या फक्त खाण्यामध्ये थोडेसे चेंजेस होऊ शकतात. प्रत्येकाचं राहणीमान असेल, जसं की आता आता आम्ही सांगली जिल्ह्यात राहतो, मग काही विदर्भात राहतील, काही कोकणात असतील, असं वेगवेगळ्या ठिकाणचं वेगवेगळं जिथं पिकतं ते खायला पाहिजे त्या ठिकाणचं. त्यामुळे कोणी कोणत्याही आहाराला नावं ठेवू शकत नाही, कोणत्याही आहाराला दोष देऊ शकत नाही की त्या आहारामुळे वजन वाढतंय किंवा त्याच आहारानं वजन कमी होतंय, शक्य नाही. ज्याला त्याला ज्या त्या खेत जिथं जिथं उगवतंय ते पिकतंय ते शरीराला मानवतच. म्हणून आपण म्हणू शकत नाही, भाताला नाव ठेवू शकत नाही. कोकणवाल्यांनी काय करायचं मग, असे किती जाड झाले सगळे, असं नाही. हे सगळं गणित कसं आहे सायन्सनुसार की तुम्ही किती कॅलरीज खाताय आणि किती बर्न करताय, हा एक गोष्ट. मग आता लगेच म्हणायचं नाही आम्ही दोन टाइमच खातोय कमीत कमी कॅलरीज, त्याच्या पुढची परत पुढची पायरी जाते की तुम्ही शरीराला जर न्यूट्रिशन नाही दिलं तर शरीराला समजतं की मला आता मी बोलतोय, मी आता तुमच्याबरोबर बोलतोय म्हणजे मला पण ऊर्जा पाहिजे ना, मग ही ऊर्जा मला कोण देणार? मी जर सकाळी जेवलो नाही संध्याकाळी जेवलो तर दिवसभर मी बोलतोय, चालतोय आत्ता, किंवा मी मोबाईलवर काय तर काम करतोय, लॅपटॉपवरती काय तर काम करतोय, किंवा मी विचार करतोय, ह्याला ऊर्जा पाहिजे का नाही? मग उपाशी बसून कसं चालेल? मग त्यावेळेस शरीराला कळतं की ही व्यक्ती मला आहार देत नाही वेळेला, मग जे खाल्लंय ते अगोदरच फॅटमध्ये स्टोअर करते आणि जी फॅट स्टोअर केल्या ती परत ऊर्जेला वापरते. बघा तुम्ही एक टाइम सकाळी जेवला, ह्याला काल मला दोन तीन तासात मला ऊर्जा लागणार आहे, ते इथपर्यंत आलो आहे आणि त्याला आता समजलं मला देणार नाही, तर खाल्लं ते अगोदरच फॅटमध्ये स्टोअर केलं आणि फॅटमधनं परत ते ऊर्जा तयार करतं, फॅटमधून ऊर्जा तयार करतं.
त्याला जे काय ॲक्टिव्हिटी करायला लागतात, मी बोलतोय, विचार करतोय, डोळ्याच्या पापण्या उघडझाप करतोय, नाकानं श्वास घेतोय, माझी स्किन जी लव आहे याच्यावरती केसांची ह्याची वाढ चालू आहे, त्याच्यासाठी सगळ्या प्रोसेससाठी ऊर्जा पाहिजे ना. त्या ऊर्जेसाठी ती फॅटमध्ये साठवून ठेवतं. आणि आपल्याला वाटतं मी दोन टाईम जेवलो तरी माझं वजन काही कमीच होत नाही, असं पण नाही. थोडं थोडं एकदम प्रॉपर आपल्या सायन्समध्ये घुसायचं नाही, पण शंभर टक्के आपण करायचं आहे ते. तुम्हाला फक्त थोड्या थोड्या सवयी हळूहळू बदलतील. आणि मी एकदा काहीतरी सांगितलं म्हणजे लगेच सगळं लक्षात राहतं असं होत नाही. त्यामुळं सातत्यानं रोज नवीन विषय काहीतरी असेल आपला, आणि तोही व्यायाम किंवा आहाराबद्दल मी माझ्या गोष्टी सांगत बसतो तुमच्याबरोबर नाही. फक्त एकच करा की तुमच्या संपूर्ण कुटुंबाला एकत्र घ्या, त्यांना पण थोडं थोडं विचारात म्हणजे डोक्यात विचार येऊ देत. तर आजचा आपला हा दहा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, तर नक्की फॉलो करा. आणि व्यायामाला मात्र कारणं कारणं सांगायची नाहीत, पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं आणि घरातलं भरपूर खायचं आहे. पण काय खायचं काय नाही खायचं ते सांगितलं आहे. अशाच माहितीसाठी फॉलो करा.